नमस्कार मित्रांनो, आज आहे पराक्रम दिवस, अर्थात नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. सुभाषचंद्र बोस म्हटलं की एक वाक्य आठवतं, ते म्हणजे "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा." परंतु हे वाक्य असो अथवा पराक्रम हा शब्द असो, याची पार्श्वभूमी ही खूप कठोर असते, जी बहुतांश वेळी आपल्याला माहीत नसते. ज्या विद्यार्थ्याची आपल्या राष्ट्रवादी कार्यासाठी महाविद्यालयातून हकालपट्टी करण्यात आली, त्याच विद्यार्थ्याने भविष्यात जलियनवाला बाग प्रकरणानंतर प्रतिष्ठित असलेली आपली सेवा दलाची नोकरी सोडली. तसेच पुढे ब्रिटिशांच्या नजरकैदेतून पळ काढत काबूल मार्गे जर्मनी गाठलं आणि तिथे आझाद हिंद रेडिओची स्थापना केली. तसेच जर्मनी असो अथवा युरोपमधील विविध देश, इटली, फ्रान्स यांचे सर्वोच्च नेते हिटलर, मुसोलिनी इत्यादींशी चर्चा देखील केली. फक्त आणि फक्त एका ध्येयापोटी, ते म्हणजे आपल्या भारत मातेचे स्वातंत्र्य. त्यानंतर जर्मनीतून सुभाषचंद्र बोस हे थेट जपानमध्ये पोहोचले. जपानमध्ये देखील त्यांनी तेथील नेत्यांशी चर्चा केली. त्यानंतर सिंगापूरमध्ये सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. पुढे याच आझाद हिंद सेनेने उत्तर पूर्व भारतातील कोहिमा, इम्फालपर्यंत कूच केली आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने याला पराक्रम म्हणता येईल. हे देखील म्हटले जाते की स्वातंत्र्योत्तर काळात इंग्लंडचे पंतप्रधान क्लेमेंट एटली यांनी एका खाजगी चर्चेत असे म्हटले होते की इंग्रजांनी भारत सोडण्याच्या विविध कारणांपैकी एक महत्त्वाचे कारण म्हणजे आझाद हिंद सेना आणि सुभाषचंद्र बोस. आणि म्हणूनच अशा या साहसी आणि पराक्रमी नेत्याला त्यांच्या जयंती दिनी Akshardharmee समूहातर्फे सलाम आणि विनम्र अभिवादन.